एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, माजी नगरसेविका चव्हाण यांच्या प्रयत्नाला यश. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील पाटलीपुत्र नगर, सुभाष शहानगर, प्रिसिजन कॉलनी समोरील I M S college, Buddhavihar येथे ड्रेनेज लाईन तुंबल्यामुळे घाण पाणी वरील नगरात सर्वत्र पसरले होते. त्यामुळे नागरिकांना घरात राहणे मुश्किल झाले होते व दुर्गंधीमुळे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आजारी पडत होते. सदर नगरातील नागरिकांनी सोलापूर महानगरपालिका व झोन कार्यालयाकडे तक्रारी केल्या होत्या, परंतु दखल घेत नव्हते. सदर समस्या बाबतीत माजी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर तात्काळ सोलापूर महानगरपालिका आयुक्त श्री सचिन ओंबासे यांना सदर समस्या सांगितल्यानंतर तातडीने जेसीबीवर कर्मचारी पाठवून देऊन युद्ध पातळीवर तेथील समस्या दूर केल्या आहेत. त्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वतीने बोलत आहे शिवगंगा जाधव. आणि इथं ड्रेनेज लाईन पूर्ण तुंबलेलं आहे आणि तो नगरसेविका राजश्रीताई चव्हाण यांनी फोन केल्याबद्दल तातडीने लगेच इथं हजर झाले. त्यांनी सगळे पाहणी केली, फोटो काढले, सगळं महापा- महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळं कळवले. सगळं प्रोत्साहन देतात, मदत करतात, येतात, सगळं सहकार्य करतात. असं त्यांच्या पाठीशी राहावं. धन्यवाद. आम्ही त्यांच्या पाठीशी राहतो. धन्यवाद.
आमच्या एरियातील ड्रेनेज लाईनचं काम आणि रोडचं काम जे थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे ते आणि ड्रेनेज लाईनचं पाणी वारंवार तुंबतं आहे शाळेच्या समोर, नागरिकांच्या घरामध्ये, तर कॉमन यायच्या त्यांच्या रोडवरती. तर त्याच्याबद्दल बऱ्याच वेळा जे अधिकारी आहेत त्यांना सांगण्यात आलेलं आहे, पाहणी पण केलेली आहे. सर्व गोष्टीसाठी त्यांनी पण प्रयत्न केलेले आहेत, पण टाईमच्यामुळं त्या प्रयत्नांना आता पूर्णतः यश आलेलं आहे. ते काम पूर्णतः जात आहे आणि जे काही राहिलेलं आहे तेही होईल अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि त्यांनी पाठपुरवठा करून, अ, पाठपुरावा करून, आम्हाला सर्वांना एकत्र करून, त्या कामाची दखल घेऊन या सर्व गोष्टींसाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांनी असंही आमच्यासाठी पुढे प्रत्येक गोष्टीसाठी उभं राहावं, पुढे पाठीमागे त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे.
ओके. ओके.
सध्या निवडणुकीच्या लगबगीत सुद्धा वेळात वेळ काढून जातीने आमच्या समस्या सोडवल्या आहेत. अशा नागरिकांच्या मदतीला धावून येणाऱ्या नगरसेविका सौ राजश्री चव्हाण या आम्हाला लाभल्या, आमचे भाग्य समजतो. तसेच एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व याची प्रचिती प्रत्यक्षात आली असे मनोगत व्यक्त करून जलद गतीने समस्या सोडवल्याबद्दल नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांचे मनापासून आभार मानले.